महाराष्ट्राच्या राजकारणात एंट्री करून विलक्षण प्रभाव टाकणारे आणि राजकारणाची सगळी सूत्र हलवणारे manoj jarange patil विधानसभेच्या निवडणुकीत किंग मेकर ठरू शकतील अशी शक्यता सगळीकडे वर्तवली जात होती. अर्थात लोकसभेला मराठवाड्यात जे समीकरण पाहायला मिळालं किंबहुना महाराष्ट्रात जे समीकरण पाहायला मिळालं ते पाहता manoj jarange फॅक्टर मोठा प्रभावी ठरला होता आणि तसाच प्रभावी तो पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा ठरू शकेल असं बोलल्या जात आहे. एकंदरीतच manoj jarange patil यांच्या बोलण्याचा रोख आतापर्यंत तरी देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध असल्याचं दिसून आलंय. आता त्याचा फटका पुन्हा एकदा विधानसभेत महायुतीला बसू नये या अनुषंगाने मराठा आरक्षणाच्या बाबतीत सध्या तरी ठोस भूमिका घेता येत नसल्याने manoj jarange patil यांच्यासोबत राजकीय युती करण्यासाठी अनेक पक्ष तयारी करत आहेत. त्यामध्येच शिंदे सेनेचं देखील नाव घेतलं जात आहे. आता काल महायुतीतल्या आमदारांनी घेतलेली जरांगे पाटलांची भेट आणि त्यातून तयार होणारे समीकरण पाहता शिंदे आणि manoj jarange patil एकत्र येऊन निवडणूक लढू शकतात असं बोलल्या जात आहे. आता खरंच हे दोघं एकत्र येऊन निवडणूक लढवू शकतात का? त्याच्या पाठीमागे कारण काय असू शकतं आणि असे कोणते मुद्दे आहेत की ज्यामुळे हे दोघं एकत्र येऊ शकतात असं दिसून येत आहे, याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. आता जेव्हापासून मराठा आरक्षणाचा उद्रेक सुरू झालाय तेव्हापासून manoj jarange patil यांनी भारतीय जनता पक्ष त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. महायुती सरकारमध्ये असलेल्या घटक पक्षांवर बोलत असताना manoj jarange patil कुठे ना कुठे eknath shinde यांच्याबाबत सॉफ्ट कॉर्नर ठेवत असल्याचं अनेक ठिकाणी बोलल्या जात आहे. म्हणजे जेव्हा सकल मराठा समाज मुंबईकडे रवाना झाला होता तेव्हाही केवळ eknath shinde यांच्या शब्दावर विश्वास ठेवून तो मोर्चा मुंबईच्या बाहेर थांबवण्यात आला आणि तिथूनच मागे देखील फिरला होता. त्याच्यानंतरच्याही अनेक घडामोडींचा विचार केला तर eknath shinde यांच्यावर कोणतीही कठोर टीका manoj jarange patil यांनी केलेली दिसून येत नाही. लोकसभेच्या निवडणुकीतही मराठा समाज बांधवांच्या मताचं एकत्रीकरण ज्या पद्धतीने झालं त्याचा फायदा महाविकास आघाडीला जरी झाला असला तरी छत्रपती संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे म्हणजेच eknath shinde यांचा विजय manoj jarange patil यांच्यामुळेच होऊ शकला अशीही अनेक गणितं पुढे आली होती. म्हणजेच जिथे जिथे manoj jarange फॅक्टर महत्त्वाचा ठरला तिथे महायुतीतल्या बाकीच्या पक्षांना झटका बसला असला तरीही eknath shinde यांना फार काही मोठा फरक पडलेला नाही, किंबहुना त्याचा फायदाच त्यांना झाला. आता महायुतीतल्या अंतर्गत वादावादीतून जर महायुतीत फूट पडली तर manoj jarange patil यांच्यासोबत eknath shinde यांचं समीकरण एकत्र येऊ शकतं. सोबतच मराठा समाजाबाबत eknath shinde यांनी नेहमीच सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. सोबतच जातीय समीकरणाचा विचार जरी केला तरी manoj jarange आणि eknath shinde हे समीकरण अत्यंत महत्त्वाचं आणि प्रभावी ठरू शकतं. दलित, मुस्लिम, ओबीसी समाजात मतांचे विभाजन होऊन शिंदे सेना आणि जरांगे पाटील यांना एक गठ्ठा मतदान होऊ शकतं आणि त्याचं रूपांतर सत्तेच्या आकड्यात उपयोगीही ठरू शकतं असं दिसून येत आहे. त्यामुळे या दोघांची युती होण्यासाठी अनेक जण प्रयत्न करत असल्याचंही बोलल्या जात आहे.
आता खरोखरच manoj jarange patil आणि eknath shinde यांची युती होऊ शकते का आणि हे दोघं विधानसभेची निवडणूक सोबत लढू शकतात का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.